स्टार प्रवाहावर वेड लागले या प्रेमाचे ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. मालिकेत अभिनेता विशाल निकम व अभिनेत्री पूजा भिराडे हे मुख्य भूमिकेत आहे असं प्रोमोमध्ये दिसत असतानाच मालिकेत नव्या पात्राची धमाकेदार एंट्रीने चाहत्यांना नवीन सरप्राईज मिळालं आहे. या मालिकेत नुकत्याच व्हायरल झालेल्या प्रोमोमध्ये Bigg Boss fame Jay Dudhane एका मुख्य भूमिकेत दिसणार आहे. जय दुधाणे या मालिकेत इन्स्पेक्टर घोरपडेच्या भूमिकेत दिसत आहे. प्रोमोमध्ये जय निगेटिव्ह भूमिका साकारणार आहे असं दिसतंय. जयने याआधी हिंदी रियालिटी शोमध्ये काम केले आहे. जय आणि विशाल बिग बॉस मराठीमध्ये एकत्र झळकले होते, त्यामुळे त्यांना पुन्हा एकदा पाहण्यासाठी चाहते फार उत्सुकतेत आहे. तर तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.